बदलापूर येथील एका नामांकित शाळेत चार वर्षीय चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार झाला ही वार्ता महाराष्ट्रात वाऱ्यासारखी पसरली अनेकांनी या घटनेवर संताप व्यक्त करत आरोपींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी केली या प्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्यांना न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे दुसरीकडे पीडित मुलगी आणि तिच्या आईच्या प्रकृतीविषयी खोटे मेसेज आणि अफवा पसरवणारा मजकूर सोशल मीडियावर टाकल्याप्रकरणी पोलिसांनी एका तरुणीला अटक केली आहे मृतिका असं या तरुणीचं नाव असून ती चामटोली गावात राहणारी आहे ठाणे सायबर सेलने तांत्रिक पद्धतीने शोध केला असून तिला अटक केली तिच्याविरोधात अफवा पसरवून समाजात अशांतता पसरवल्याचा गुन्हा पूर्व पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय दरम्यान ऋतिका हिने शेअर केलेली पोस्ट सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाली या पोस्टमुळे अनेकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय त्यामुळेच परिसरातील वातावरण बिघडले असावे असा अंदाज व्यक्त केला जातोय या प्रकरणी सायबर सेलने तपासाची चक्रे फिरवत ऋतिका हिला अटक केली आहे यानंतर कोणीही अफवा पसरवल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचा इशारा सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश वराडे यांनी दिला असून नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन करण्यात आहे